आपल्या दा, धाराशिव जिल्ह्यामध्ये उद्या इयत्ता बारावीच्या परीक्षा होत आहेत या बारावीच्या परीक्षेला स सा, विद्यार्थ्यांनी सामोरं जाताना कुठलीही मनामध्ये भीती किंवा दडपण न घेता अतिशय आनंदानं आपण पेपर हा सोडवायचा आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस केंद्रावर ही परीक्षा होती आहे आणि एकूण सोळा हजार एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा परीक्षेला सामोरे जात आहेत यासाठी आपली जी क्षेत्रीय यंत्रणा आहे बी ओ असतील तहसीलदार असतील सगळे क्लासहून अधिकारी आपण उद्याच्या पेपरसाठी भरारी पथकामध्ये त्यांना घेतलेला आहे हे याचं सर्व नियोजन दक्षता समितीचे आहे हे समितीचे अध्यक्ष मान्य जिल्हाधिकारी साहेब हे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आहेत आणि सर्व क्लासहून अधिकारी या त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही सगळे सर्वजण मिळून काम करत आहोत माध्यमिक शिक्षण अधिकारी त्याबरोबर उपशिक्षणाधिकारी सर्व विस्ताराधिकारी आमची सर्व क्षेत्रीय यंत्रणा तसेच प्राथमिक शिक्षणाधिकारी विस्ताराधिकारी आणि त्याची सर्व क्षेत्रीय यंत्रणा हे सर्वजण आम्ही मी एकत्र काम करतो आहे त्याचबरोबर ॲडिशनल सीओ साहेबसुद्धा या कमिटीमध्ये आहेत जाधव साहेब त्याचबरोबर भुजबळ साहेब उपमुख्य कार्यकारी अधिकारी ते पण या ठिकाणी या समितीमध्ये आहेत आणि सन्माननीय आपले जे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत मैन घोष साहेब हेही या समितीमध्ये आहेत आज झालेल्या बैठकीमध्ये जी बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही संबंधित केंद्रावर कुठल्या प्रकारची मुक्त अभियानाची अभियान जे आहे हे कायमस्वरूपी सर्व पेपर होईपर्यंत ही परीक्षा सुरळीत पार पाडण्याची सर्वांची आपली सर्वांची जबाबदारी आहे ही परीक्षा एकवीस दोन चोवीस ते एकोणीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संपन्न होत आहे या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही सर्व केंद्रसंचालकांना या माध्यमातून मी सूचना देत देऊ इच्छितो की आपण सर्वांनी विद्यार्थ्याचं हित लक्षात घेता कुठल्याही परीक्षेवर गोंधळ होणार नाही परीक्षा भयमुक्त होईल सगळ्यात महत्त्वाचं आहे की यावेळेस वेळेचं थोडंसं बंद वाढवून दिलेलं आहे सकाळचं सत्र जे आहे ते अकरा ते दोन दहा दहा मिनटं पुढं हे वेळ दिलेला आहे आणि दुपारच्या सत्रात तीन ते सहा दहा अशा प्रकारची वेळ निश्चित करण्यात आलेली आहे आपलं जे मंडळ आहे परीक्षा मंडळ विभागीय परीक्षा मंडळ लातूर यांनीसुद्धा या, या तो ते टाइम टेबल विद्यार्थ्यापर्यंत सांगितलेलं आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना मी सांगतो की आपले जे विषय विषय जे आहे त्या विषयानुरूप सकाळचे सत्र जर असेल तर अकरा वाजता परीक्षा चालू होईल ते परीक्षेपूर्वी अर्धा तास आपण परीक्षेच्या दालनामध्ये उपस्थित व्हायचं आहे हेही विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं आणि परीक्षेची वेळ सकाळी अकराला आहे परंतु विद्यार्थ्यांना साडेदहाला परीक्षेच्या हॉलमध्ये उपस्थित व्हायचं आहे सर्व यंत्रणा जी आहे ती यंत्रणा त्या पद्धतीनं कार्य करे कार्य करेल उद्या इंग्रजीचा पेपर आहे आणि आपण बैठक पथक पण ठेवलेलं आहे या बैठक पथकामध्ये सर्व विषयाला विभागून प्रत्येकाला प्रत्येक दिवशी त्या परीक्षा सेंटरवर आपण बैठे पथकसुद्धा या ठिकाणी स्थापन केलेलं आहे याची सर्वशी जबाबदारी त्या बैठक पथकामध्ये आलेली जी यंत्रणा आहे क्षेत्रीय यंत्रणा यांची राहील आणि हे सर्व मार्गदर्शन आमच्या दक्षता समितीचे जे अध्यक्ष आहेत मान्य सर डॉक्टर जिल्हाधिकारी साहेब सचिन ओंबाशी साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आमची सर्व टीम या ठिकाणी चांगलं का चांगल्या प्रकारे काम करत राहील धन्यवाद सर जर एखाद्या विद्यार्थ्याला अडचण आहे तर अशी काही यंत्रणा तयार केली के, आहे का कॅश अडचण आली तर आम्ही अडचण आल्याच्या नंतर आम्ही शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि सर्व क्षेत्रीय यंत्रणा यांचे नंबर आम्ही दिलेले आहेत त्याचबरोबर केंद्र संचालक जे आहे त्या केंद्र संचालकांनी सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना मदत करावायची आहे हाँ. मी बालाजी यरमनवाड शिक्षण विस्तार अधिकारी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद धाराशिव दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षे इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा चालू आहे सदर परीक्षा सुरळीत शांततेच्या वातावरणात संपन्न होण्यासाठी स्तरावर माननीय जिल्हाधिकारी महोदय त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी महोदय त्याचबरोबर माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या नियंत्रणाखाली दक्षता समितीची बैठक संपन्न झालेली आहे त्याचबरोबर दक्षता समितीच्या वतीनं परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी बेचाळीस परीक्षा केंद्रावर आम्ही भरारी पथकांची नियुक्ती केलेली आहे आज माननीय जिल्हाधिकारी महोदय सर त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी भरारी पथक प्रमुख यांची ऑनलाईन व्ही सी घेतलेली आहे तर परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी जिल्हास्तरावर संपूर्ण नियोजन झालेलं आहे त्याचबरोबर आमच्या परीक्षा नियंत्रित संपन्न होण्यासाठी आम्ही यावर्षी आणखी एक वेगळा उपक्रम घेतला तो म्हणजे आमचे जे शिक्षक आहेत परीक्षक म्हणून काम करतात तर त्यांच्या शाळेची मुलं ज्या परीक्षा केंद्रावर आहेत त्या परीक्षा केंद्रावर त्यांना नियुक्ती न देता त्यांची इतर परीक्षा केंद्रावर आम्ही नियुक्ती केलेली आहे खरोखरच दहावी आणि बारावीचं वर्ष हे मुलांसाठी अतिशय महत्त्वाचं असतं आणि या परीक्षेत कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून जिल्हास्तरावर सर्व विभागाने अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून समन्वय करून आम्ही ह्या परीक्षा घेणार आहोत आणि आमची जिल्हास्तरावर संपूर्ण अशी तयारी झालेली आहे